नमस्कार मित्रांनो, भूजलधारामध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहे चव्हाण सरांच्या घरी.
हां, अभिनंदन चव्हाण.
त्यांनी एक पॉईंट, म्हणजे त्यांच्या गावातला एक पॉईंट आहे. त्यांनी सकाळी फोन केला. मागच्या वर्षी पण ती बऱ्याच वेळेस त्यांनी मला फोन केलेला, परंतु जमलं नाही. आज वेळ होता, आज आपण इथं आलो आहे. तर हे क्षेत्र आहे, या क्षेत्रात पाहूयात आता कुठं पॉईंट निघतो ते. तर सर पण स्वतः चेक करतात, त्यांनी एक पॉईंट काढून ठेवलं आहे म्हणे. आपण चेक झाल्यावर बघू तो आणि हा एक येतो का.
बरोबर.
चल.
बस नामदेवराव.
या.
मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट ज्या दिवशी बघितला होता त्याच्या दुसऱ्या दिवशीच या बोरवेल पॉईंटचं ड्रिलिंग करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, हा बोरवेल पॉईंट चेक करून झाल्यावर मी त्यांना एक ठराविक खोलीचा अंदाज दिला होता आणि हे पण सांगितलेलं की बोरवेलच्या धारांची खोली ही वर खाली होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला साडेचारशे कमीत कमी करायचं आहे.
हे पुण्यावर.
तर त्यांनी या बोरवेल पॉईंटला फक्त तीनशे फुटापर्यंत नेलेलं आहे. तीनशे फुटामध्ये सुरुवातीला एक बा छोटीशी लेअर तुटलेली आहे आणि तीनशे फूट केल्यानंतर त्यांनी माझं कुठलंही मत न घेता हा बोरवेल पॉईंट चेंज केल्यामुळं हा बोरवेलचा चांगला पॉईंट तर वाया गेलेलाच आहे, परंतु जे मिळणारं चांगलं पाणी होतं माझ्या मते तेही या बोरवेलचं गेलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की खोलीमुळं बरेच बोरवेल पॉईंट फेल जातात तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, हा माझा पहिला अनुभव आहे जिथे असं झालेलं आहे. मित्रांनो, बरेच वेळेस असं होतं की आपण बरेच पानाडी असे ठराविक खोली सांगून जातात, तिथपर्यंत त्या खोलीपर्यंत बोरवेल केला जात नाही आणि त्यामुळं बरेच बोरवेल पॉईंट फेल जातात. मित्रांनो, मी असं पण पाहिलेलं आहे की ज्या क्षेत्रामध्ये जास्त बोरवेल झालेले आहेत तिथं हे प्रामुख्यानं कारण माझ्या पाहण्यात आलेलं आहे की त्या क्षेत्रामध्ये शंभर, दोनशे, तीनशे फुटच असे बोरवेल करून तिथलं बोरवेल बंद केला जातो. मित्रांनो, असं ठराविक कॉन्फिडन्सनं सांगता येऊ शकत नाही की ठराविक एरियातील पाण्याच्या धारा ठराविकच खोलीपर्यंत लागतात. मित्रांनो, पाण्याच्या पाण्याच्या धारांची खोली ही वर खाली शंभर टक्के होऊ शकते, ते जमिनीच्या सच्छिद्रतेवर अवलंबून आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की ठराविक खोलीपर्यंतच इथं पाणी लागतं आणि त्यामुळं बऱ्याच एरियामध्ये शेतकरी दोनशे तीनशे फूट बोरवेल झाल्यावर बंद करून टाकतो.
मित्रांनो, इथं मध्यभागी या हॉटेलला इथं मध्यभागी कुठं तरी पॉईंट येण्याचे चान्सेस आहेत. इथं मध्यभागी ह्या एवढ्या पोर्शनमध्ये. तर ड्रोन आपल्याला तिकडं फोन करताय.
मित्रांनो, असं काहीच नाही की तीनशेच फुटाच्या आत ठराविक एरियामध्ये पाणी लागतं, तिथून खाली देखील पाणी लागण्याचे शंभर टक्के चान्सेस असतात. मित्रांनो, या बोरवेल पॉईंटच्या बाबतीत तीनशे फूटच खोली घेण्याचं आणखी एक कारण आहे, जे म्हणजे कच्चं कच्चं रान लागलं असं त्यांचं मत होतं आणि ते ते पीठच पडतंय असं त्यांचं मत होतं. मित्रांनो, असं काहीच नसतं की ठराविक एरियामध्ये कंटिन्यू ड्रिलिंग करत असताना पीठच पडत राहील किंवा कच्चं रानच लागत राहील. मित्रांनो, तुम्ही त्या ठराविक खोलीच्या खाली गेल्याशिवाय तुम्हाला तुमच्या एरियाची रचना आहे ती ती तरी तुम्हाला कशी कळणार आहे? जोपर्यंत तुम्ही ठराविक एरियातले शेतकरी ठराविक खोलीपर्यंत जातात आणि कच्चं लागतं किंवा पोकळी लागते म्हणून तिथे ड्रिलिंग बंद करतात. मित्रांनो, असं काहीच नसतं की कच्च्यामध्ये पाणी मिळू शकत नाही, असं काहीच नसतं. कच्च्यामध्ये सुद्धा पाणी मिळू शकतं, फक्त तेथे बोरवेलच्या मोटर अडकण्याचे चान्सेस दाट राहतात. मित्रांनो, कच्चं लागतं म्हणून त्याच्या आधीच borewell बंद करणं म्हणजे चांगल्या पाण्याला मुकणं असं देखील होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या borewell पॉईंटबद्दल नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, साडेचारशे फूट गेल्यावर जर या borewell पॉईंटला जर पाणी निघालं नसतं तर मी शंभर टक्के मान्य केलं असतं की हा borewell पॉईंट फेल गेलेला आहे. परंतु मित्रांनो, कमी खोलीमुळं माझं शंभर टक्के या borewell पॉईंटला मत आहे की बो चांगला borewell पॉईंट तर यांनी वाया घालवलेलाच आहे, त्याचबरोबर हे चांगल्या पाण्याला देखील येथे मुकलेले आहेत.
सर आता स्वतः चेक करून बघताय, इथे एक पॉईंट आपला निघालेला आहे. सर थोडासा असं बाजूने फिरून,
इकडून
नाही असं गोल मी जसं ब बघतो ना तसं काय तुम्हाला रिस्पॉन्स येते बघा.
हां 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 त्याच्यावर हां राऊंड
हां,
अशी एक लाईन वाटते, अशी अशी एक लाईन वाटते.
ओके,
सेंटर बरोबर इथं येतोय बरं का. सरांनी काढलं ते बरोबर आहे अगदी, म्हणजे बरोबर सेंटर तिथे येतोय. आपण
तिथेच क्रॉस होते.
तिथंच क्रॉस होते बरोबर.
ओके, ठीक.
मित्रांनो, जर तुम्हाला हा पाहिल्यावर आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा आणि borewell रिसर्च या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.